कुठे चाललो आपण? लवकर बोल, कुठे कुठे चाललो सांग, तू सांग. हां, बाप्पा बघायला कुठे चाललो आपण? गोवा?
हा, गोवा.
गोवाला चाललो, कोकणला चाललो, रत्नागिरी. बाबाला टाटा कर, बाबाला किशी दे, बाबाला किशी दे. वाव वाव, सांभाळून राहा बाबांना सांग, आईला सांभाळून राहा.
आईला सांभाळू नको.
जोरात.
मान जोरात, अजून जोरात.
आपट जोरात.
जोरात आपण अजून.
उचल, बोट पण दे. दाखवतो मी. एक दोघं कर, दोघं कर, दोघं कर.
दोघं दोघं दोघं.
खाली बस. इथे पकड, इथे पकड, अगं, इथे पकड.
खाली बस.
मला पकड, हाताला पकड. इथे पकड.
हा, काकाच्या हाताला पकड.
पा.
गणपती बाप्पा.
पडायचा?
वाव.
उभं राहा, उभं राहा.
बोला. कसं बोलला? ताकद आहे ना, कानाला ताकद आहे.
नमस्कार मंडळी, जवळजवळ मी 2-3 वर्षानंतर कोकणात जात आहे आणि खूप उत्साही आहे. या भेटीचा उद्देश गणेशोत्सव आणि आपल्या अनेक नातेवाईकांना भेट देण्याचा होता, त्यांना भेटायचं होतं, ज्यांना मी बरेच वर्ष पाहिलं नाही. सुरुवातीला आम्ही किनारा रिसॉर्टचा अनुभव घेण्याचा विचार केला, जो आमच्या मार्गावर होता. त्याआधी आम्ही पलसदरी येथील स्वामी समर्थ मंदिरात थांबलो. तिथे आशीर्वाद घेतल्यानंतर आमच्या कोकणाच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. प्रवास लांबणीचा असल्यामुळे आणि रुद्रांशला मध्येच नेचर कॉलसाठी प्रणवनी त्याला एका आडोशाला गाडी उभी करून त्याला बाहेर घेऊन गेला. त्याला घेऊन जाताना थोडं गमतीसारखंच वाटलं मला, म्हणून मी पटकन त्याचा तो पिक्चर कॅमेऱ्यात क्लिक केला. कारण अशी काही पिक्चर, असे काही फोटोज जेव्हा मुलं मोठी झाल्यानंतर बघतात तेव्हा त्यांचंही त्याचं जरा कुतूहल वाटतं.
कोकणात प्रवेश करताच आमचा पहिला स्टॉप किनारा रिसॉर्ट होता. तो मार्ग खूपच सुंदर होता. रस्ते वळण घेत होते आणि खेड्यांची खरीखुरी प्रतिमा दाखवत होते. या प्रवासात मला थोडीशी भीती वाटत होती, कारण रस्त्यांचे जे झिगझॅग वे होते त्याच्यामुळे थोडंसं ह्या बाजूला थोडंसं त्या बाजूला असं गाडीमध्ये पेंगताना खरंच मलाही मजा वाटत होती आणि रुद्रांशलाही मजा वाटत होती, परंतु मी मजा केली. एक ठिकाणी आम्हाला एक सुरंग पार करावी लागली, टनल, जी अनुभवाची गोष्ट होती. सुरंगातून जाताना नेहमीच एक अद्भुत अनुभव असतो. तो आता ह्यावेळेला मी रुद्रांशबरोबर घेत होते. चक्क लहान मुलांसारखे मी अगदी ओरडत होते. सो नमस्कार मंडळी, I am on the way to my Konkan. बरेच वर्षापासून जायची इच्छा होती, पण ह्या वर्षी आम्ही शेवटी प्लॅन केला की सगळ्यांनी गावाला जायचं, बस गणपतीला जायचं आणि मजा करायची, थोडे दिवस राहायचं. कारण तिकडचे गौरी गणपती जे असतात आणि तिकडची जे विसर्जनची जी प्रथा असते ती खूपच बघण्यासारखी असते. तेव्हा आज मी माझी जर्नी स्टार्ट केली आणि आता आम्ही जस्ट आता लंच करायला इथे थांबलो आणि लंच केल्यानंतर एक 2-3 तासात आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचू आणि त्याच्यानंतर मग पुढचे जे काही आमचे व्हिडिओज, आजच्या दिवसाचे जे माझे काही व्हिडिओज आलेले आहेत ते मी नक्की अपलोड करीन, तुमच्यापर्यंत शेअर करीन. So till then enjoy and stay connected. Bye. मंडळी, शहरात पाऊस पडला की आपल्याला आनंद होत असला तरी त्यात तो वेगळा अनुभव नसतो. कारण आपण घरात बसून खिडकीतून बाहेर पाहतो, पावसाच्या पाण्याच्या थेंबाची नाचगाणी पाहतो, पण त्या आनंदात एक तृप्तता नसते. परंतु जेव्हा आपण कोकणात असतो, प्रवास करत असतो आणि अचानक पाऊस सुरू होतो, तेव्हा तो अनुभव म्हणजे एक वेगळाच रंग घेतो. खरंच कोकणात पाऊस येणं म्हणजे एक अद्भुत आशीर्वादच. मला खात्री नव्हती की या प्रवासात मला पाऊस अनुभवता येईल, कारण हवामान तितकं अनुकूल नव्हतं. पण जेव्हा आमची गाडी कोकणाच्या रस्त्यावर चालू लागली, अचानक पाऊस पडायला लागला, तेव्हा माझा आनंद अगदी गगनात मावेनासा झाला. आणि बघता बघता आम्ही पोचलो आमच्या पहिल्या डेस्टिनेशनवर.
Rudransh, where are you going? कुठे चालला तू? Yes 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 yes. Wow.
माझी म्हणते.
हो, पुढे जाऊया ना.
अरे नुसता कचरा कचरा रे कचरा.
कचरा रे कचरा.
हा संपला.
रुडी, कुठे आलो आपण? कुठे आलो?
गोवाला.
हा, वरती पाऊस पण येतोय, पाऊस पण येतोय.
वेळणेश्वर काय म्हणायचं? हा नाही इकडून बघायचं. ओके,
सुपर.
रूम बघायची.
मंडळी, अथांग पसरलेला समुद्र आणि त्यालाच लागलेल्या या नारळाच्या झाडांनी इतका छान फील दिलाय. ऑसम.
बनतोय.
बनव ना. काय छे, पाणी आपल्याकडे नाही येते.
पाणी इकडे नाही येणार. कसं वाटतंय?
ओटी आत चाललंय.
मजा आली?
ढगांमुळे सूर्य दिसत नाहीये. मस्त सूर्यास्त दिसला असता.
आहे पाऊस बाय.
आहे
काय बनतोय?
नमस्कार मंडळी, तर मी आज अंबरनाथला नाहीये, मी आहे कोकणात फुल फॅमिली बरोबर. आणि आम्ही आलो आहोत इकडे गणपतीच्या स्वागतासाठी. आमच्या घरी गणपती येतो तेव्हा त्याच्या दर्शनासाठी आम्ही ते सगळे आलेले आहोत. पण त्याच्या आधी आम्ही इथे एका रिसॉर्टला हॉल्ट केलाय. तो रिसॉर्ट आहे किनारा रिसॉर्ट, जो आहे वेळणेश्वर इकडे.
वेळणेश्वर.
आणि सुंदरच इकडे वातावरण आहे. हे गोवा नाही आहे, हे काय आहे?
वेळणेश्वर. ओके.
ओके. आणि इथून मी तुम्हाला दाखवते, हा रिसॉर्ट आहे किनारा रिसॉर्ट आणि खूप छान आहे. खूप इकडचे रूम्स वगैरे. आता आम्ही जस्ट एंट्री केली आहे आणि पण आल्या आल्या ॲक्च्युली अंधार होईल म्हणून आम्ही पहिल्यांदा बीचवर आलो, जेणेकरून मी तुम्हाला इथून इकडचं दृश्य दाखवू शकेन.
प्रणव पण शूट करतोय,
इथे माझा भाचा आहे, तो सुद्धा थोडंसं शूट करत आहे <laughs> कारण नंतर अंधार झाल्यानंतर मग काहीच आम्ही पिक्चर घेऊ शकणार नाही.
शूट करतोय तो पण.
तेव्हा इथे बघू शकाल तुम्ही, मस्त अगदी किनाऱ्यालाच लागून समुद्राच्या समोरच अगदी हा किनारा आहे. नावासारखाच किनारा रिसॉर्ट बनलेला आहे इकडे. आणि प्रचंड मोठा हा रिसॉर्ट आहे. तेव्हा आतमध्ये गेल्यानंतर यांची रूम्स कशी आहेत, डिनर लंच हे सुद्धा कसं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. पण त्याच्या आधी तुम्ही मजा घ्या या
मंडळी, आम्ही समुद्रकिनाऱ्यावर गेलो तेव्हा थोडा पाऊस पडत होता. तेव्हा कळत नव्हतं की पावसाचा आनंद घ्यावा की समुद्राचा आनंद घ्यावा. पण त्यातच जे काही होतं सगळं काही आनंदित वाटत होतं. रुद्रांशने तर वाळूचे घर बनवायला सुरुवातसुद्धा केली.
तो जेव्हा समुद्रकिनारी जातो तेव्हा त्याला गोव्यात गेल्यासारखं वाटतं, कारण त्याच्या आईबाबांबरोबर त्याने पहिली ट्रिप केली ती गोव्यामधली, तेव्हा ते अगदी त्याच्या स्मरणात, त्याच्या मेमरीमध्ये आहे.
आणि स्मिता पण आता किल्ला करायला लागली आहे. घर बनवतायत दोघ जण मिळून, रुद्रांश आणि त्याची आजी.
तर है ना,
काय करतो? घर. अरे वा, कोणाचं आपणच? अरे वा, कोण कोण जाणार घरात?
कारण सकाळी त्याला मिळणार नाही यायला.
आणि हा अरे
मजा मजा करतोय.
हा, अरे वा वा वा.
आम्हाला ह्या किनारा रिसॉर्टमध्ये यायचं होतं, कारण आम्ही ऐकून होतो हा किनारा रिसॉर्ट वेळणेश्वरला समुद्र किनाऱ्यावरच आहे आणि कोकणासारखंच वातावरण आहे. तेव्हा थोडंसं इकडे येण्याची जरा एक उत्सुकता होती, तेव्हा या जागेवर येऊन एक्सप्लोअर करायचं होतं. कोकणातलं येणं म्हणजे गावात येणं म्हणजे, आणि ते खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि मस्त वाटतंय. कारण म्हणतात ना, जेव्हा तुम्हाला आनंद मिळतो आणि आनंद साजरा करण्याची जेव्हा संधी मिळते तेव्हा ती मनापासून तुम्ही एन्जॉय करावी आणि त्याचा एक अनुभव घ्यावा, कारण शेवटी ही वेळ पुन्हा कधी येत नाही. तेव्हा हा जो आता क्षण मला मिळालेला आहे, भरपूर आनंदी क्षण आहे माझ्यासाठी. बाकी इकडे तिकडे कुठे तुम्हाला जो कचरा दिसतो तो तुम्ही इग्नोर करा, कारण हे प्रत्येक
इतकी सुंदर जागा आहे, पण काही लोकांनी या समुद्रकिनारी येऊन बराच किनाऱ्याचा गैरवापर करतात. अगदी कचराच दिसतो, तेव्हा कुठेतरी हे थांबलं पाहिजे.
तर इकडे वातावरण खूपच सुंदर आहे, खूप छान आहे. थोडा थोडा पाऊस पडतोय आणि समुद्राचा आनंद सुद्धा आहे. तेव्हा जस्ट एन्जॉय. आणि आता आपण जाऊया किनारा रिसॉर्टमध्ये, ठीक आहे, चला. ओ wow, no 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 doing right. कुठे आलो आपण? कुठे आलो? तू काय केलं समुद्रावर? काय केलं सांग?
घर बांधलं.
घर बांधलं तिकडे. वाव, मजा आली?
मजा आली.
वाव.
आम्ही चेक इन फॉर्मॅलिटीज पूर्ण करून रूमवर आलो. रूमच्या अगदी समोर समुद्र आणि समुद्रकिनारा मस्तच दिसत होता आणि रात्रीच्या वेळी अगदी थंडगार वारा सुटला होता.
आकाशात काळ्या ढगांची गर्दी होते आणि जणू निसर्गाने एक अद्भुत रंगाची चादर विणली आहे. पावसाची रिमझिम आणि समुद्राचा आवाज खरंच एक वेगळ्याच निसर्गाच्या सर्व घटकांना जागवतो.
1, 2,
1 2 3 4 5.
4, 5.
होडी कुठे? होडी होडी कुठे?
तिकडे.
आणि पाण्याचा आवाज कसा येतोय? पाण्याचा आवाज कसा येतोय? कसा येतो पाण्याचा आवाज?
मस्त मस्त कुरु कुरु
मस्त मस्त आहे का? कुरु कुरु आणि गारगार वारा है ना, गारगार वारा येतोय.
गार गार वारा झाड पण हलते. झाड पडणार का? झाड पडते बघ.
झाड पडतंय?
हा ते बघ
कुठे आहे झाड? आहे आहे.
मागे आहे बघ, त्याच्यावर काय काय आहे.
ओहो, काय आहे?
नारळ, बियर,
नारळ आहे. आणि काय आहे?
बियर कसव टोटोइस.
आणि हो, टोटोइस.
हा
टोटोइस कुठून आला?
इकडे पाण्यात, आजीच्या पाण्यात आलाय आणि डायनोसोर आलाय.
हो, ओ my God,
crocodile वाला डायनोसोर.
oh no. हा समुद्रातला आवाज आहे आणि तुम्हाला ही जी लाइटिंग दिसते ती चिपळूण आहे समुद्राच्या त्या किनाऱ्यापट्ट्यावर जी.
रिसॉर्टच्या मालकांच्या घरी गणपती ठेवला होता, म्हणून तिकडे आम्ही पूजा करायला गेलो, त्यांचा आशीर्वाद घेतला.
आरती झाल्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी आम्ही डायनिंग एरियामध्ये गेलो. जेवण खूपच छान होतं. साधं होतं पण चविष्ट होतं. अगदी पारंपरिक गावगुडीसारखंच होतं. वरण भात, बिरडे, वालाची भाजी, कारण वालाची भाजी ही गावात तुम्ही गेलात तर ही प्रत्येक घरीही असते. प्रसन्न सकाळ, सुंदर सोनेरी सकाळ. वेळणेश्वरचा हा समुद्रकिनारा खूपच सुंदर आणि सकाळच्या वेळी इतकं शांत वाटत होतं. मी माझ्या रिसॉर्टच्या बाल्कनीत उभी होते आणि समोरचं दृश्य पाहून अगदी मन प्रसन्न वाटत होतं. वेळणेश्वर बीचचं एक अलौकिक सौंदर्य, तो अथांग समुद्र तुम्हाला प्रत्येक गोष्टीत नवी जिवंतता अनुभवायला देतो आणि जणू हा समुद्र तुम्हाला नवीन कहाण्याच सांगतोय.
Good morning.
Hi, good morning.
ए पिल्लू.
ए wow, good morning.
ए पिल्लू.
ए टिल्लू, किती समुद्र आहे ना मोठा, है ना? काय समोर काय आहे? पाणी आहे,
बोटे.
बोट आहे, झाड आहे, है ना? मजा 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 मजा. वाव, हाय.
बघ, शिरा बघ.
काय करतो तू? काय समोर? रुद्रांश, पाणी आहे, समुद्र आहे.
मंडळी, माझ्या आयुष्यातली ही सुंदर सकाळ मी कधीच विसरणार नाही. माझा नातूसुद्धा खूप आनंदित होता. आम्ही इथे एक रात्र राहून खूप आनंद घेतला. काही गोष्टींमध्ये चांगल्या गोष्टी होत्या, पण काही ठिकाणी थोडे नकारात्मक अनुभव आले. तरीही आम्हाला आनंद झाला, मन प्रसन्न झालं, प्रफुल्लित झालं. आता आम्ही पुढच्या गंतव्यस्थानाला जाण्याची तयारी करत होतो, जिथे आम्ही आमच्या मूळ गावात गणपती बाप्पाला भेटण्यासाठी जात आहोत. बाप्पाला भेटण्याची उत्सुकता अधिकच वाढली होती.